हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी जाहिरात पाहणार आहोत. ती म्हणजे यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यवतमाळमध्ये कनिष्ठ लिपिक 133 व सहाय्यक कर्मचारी शिपाई 14 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरभरतीविषयक तसेच मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मध्यवर्ती यवतमाळ मुख्य कार्यालय यवतमाळ नोकरभरतीची जाहिरात. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस रिक्त पदे सरळ सेवा ऑनलाईन पद्धतीने भरावयाची आहेत. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने www.yavatmaldccbank.co.in व बँकेच्या www.ydccbank.org या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. पदांची संख्या कनिष्ठ लिपिक 133 पदे, सहाय्यक कर्मचारी शिपाई 14 पदे. उपरोक्त पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, एकत्रित वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादीबाबतची विस्तृत माहिती संकेतस्थळावर दिनांक 13/3/2019 ते 1/4/2019 पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. प्रस्तुत पदांकरता केवळ उक्त संकेतस्थळावरूनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेची माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात दिनांक 13/3/2019 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक 1/4/2019 रोजी रात्री 11 वाजेपर्यंत. ठिकाण असणार आहे यवतमाळ. दिनांक 8/3/2019 म्हणजे आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून मुख्य कार्यकारी अधिकारी अध्यक्ष यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय, कनिष्ठ लिपिक 133 आणि सहाय्यक कर्मचारी शिपाई 14 पदांसाठी ही जाहिरात आहे. जसं की आपण पाहिलं होतं, सांगली बँकेमध्ये पदवी ही पात्रता ठेवलेली होती आणि त्यांची सविस्तर जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे, तीसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवरती जाऊन ती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची सर्व जाहिरात सविस्तररित्या पाहायलाही तुम्ही विसरू नका. लवकरच यवतमाळ DCC बँकेची जी सविस्तर जाहिरात आहे तीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, तीही जाहिरात पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.